राष्ट्रवादीचे एकमेव आमदार आहे, पण सगळ्या आमदारापेक्षा सर्वात जास्त पक्षप्रवेश आपल्या पक्षात करून घेत आहात आणि आपल्या मागे जास्तीत जास्त पदाधिकारी असो, माजी आमदार असो, जिल्हा परिषद सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो, आपल्या पक्षात एकमेव जास्तीत जास्त प्रवेश करण्याचा प्रयत्न करीत आहे. याचा उलगडा काय आहे?
उलगडा काही नाही, कार्यकर्त्यांना सांभाळून घेणारा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. लोकांचा एक विश्वास आदरणीय अजितदादावर आहे की बोलला की बोलला. त्याच्यामुळे लोकांना असं वाटतं की आपण दादाच्या नेतृत्वात काम केलं पाहिजे. मी 1989 पासून पक्षाच्या संघटनेत काम करतो. मलाही संघटनेमध्ये काम करण्याची आवड आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाची अवस्था जिल्ह्यामध्ये काय होती मी येण्याच्या अगोदर हे पण आपल्याला माहिती आणि राष्ट्रवादीची काय होती हे पण माहिती. आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जेवढे प्रवेश झाले, महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्हा नंबर 1 वर. आदरणीय अजितदादा याच्यासाठी दोन वेळेस नांदेडला आले. मेच्या 11 तारखेला परत नांदेड जिल्ह्यात येण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर पुन्हा आणखी एकदा येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे लोकांना प्रत्येकाला वाटायला लागलं की आपण राष्ट्रवादीत गेलं पाहिजे, राष्ट्रवादीत मान सन्मान मिळतो, म्हणून लोकांची ओढ राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाते.
ते आम्हाला काय म्हणजे तुमच्याजवळ काही मोहिनी आहे का?
मोहनी वगैरे काही नाही, मी कार्यकर्ता आहे.
मागच्या राष्ट्रवादीमध्ये आत्ताच्या राष्ट्रवादीमध्ये तुम्ही ज्यावेळेस मागच्या राष्ट्रवादी काम करतो आणि आत्ताच्या काय फरक? दोन्ही
नाही, फरक आहे कोण घेणार. विषय असा आहे की मागच्या राष्ट्रवादीच्या वेळेस मी जेव्हा प्रवेश केला होता तेव्हा या ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार होते, मी आमदार नव्हतो, मी माजी आमदार होतो. त्या ठिकाणी काही मला मर्यादा पण यायच्या. आज मी पूर्णपणानं स्वतंत्र मला जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे मी एखाद्या कार्यकर्त्याला दादांच्या विश्वासावर एखादा शब्द दिला तर पूर्ण करण्याची धमक माझ्यात आहे. आणि त्याच्यामुळे लोकांना असं वाटायला लागलं की बा प्रताप पाटील 24 तास आपल्यासाठी उपलब्ध आहे. तुम्ही मला सांगा ना, एक कोणी कोणताही कार्यकर्ता दाखवा की 24 तास तुम्हाला फोनवर उपलब्ध होणारा, कोणाच्या सुखादुखात येणारा. त्याच्यामुळे लोक थोडस
प्रताप पाटलांनी आजपर्यंत अपक्षापासून राष्ट्रवादी सगळे बदलले, त्याच्यामुळे प्रताप पाटलांची सिनियरिटी खूप खाते.
आता सिनियरिटी काउंट करायला पाहिजे. त्याच्यावर दादांच्या सोबत माझी चर्चा झाली, जाहीर सभेत बोलले दादा एकदा की आता तुमची सिनियरिटी पहिल्या अपक्ष टर्म पासूनची आम्ही धरू, हे त्यांनी सांगितलेलं आहे.
त्याबद्दल तुम्हाला खंत वाटते का?
नाही, खंत वाटायचं नाही, परिस्थितीप्रमाणे मला बदलावं लागलं. खंत तर माणसाच्या मनामध्ये जरूर आहे, पण परिस्थितीप्रमाणे मला बदलावं लागलं. त्याच्यामुळं खंत मनामध्ये बाळगून चालत नाही, आपल्याला काम करावं लागणार.
काही कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्याकडे पळत येतात, ते काही आपल्याजवळ मोहनी आहे का, असा आपल्याला प्रश्न आहे.
मोहनी वगैरे काही नाही माझ्याकडे. तुम्हाला पण माहिती आहे की तुमचे माझे एवढ्या वर्षापासूनचे संबंध आहेत. मी सगळ्याला मित्रत्वासारखं आणि कुटुंबाचं नातं समजून वागतो. मी कधी जात पात धर्म कोणाचा बघितला नाही. माझ्यासाठी जो काम करतो त्याच्यासाठी काम करणं एवढीच जात मला माहित आहे. तर त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की प्रताप पाटील आपल्यातला आहे म्हणून सोबत येण्याचा प्रयत्न करतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सभासद नोंदणी अभियानाची सुरुवात या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसं तर साधारणतः एक महिन्यापूर्वी प्रदेशच्या स्तरावर सभासद नोंदणीची सुरुवात झालेली आहे आणि आतापर्यंत जवळपास 50,000चा टप्पा नांदेड जिल्ह्यामध्ये गाठलेला आहे. माझी अशी भूमिका आहे, माझी माझ्या सर्व सहकाऱ्यांची, की नांदेड जिल्हा हा मराठवाड्यात पहिला आला पाहिजे आणि कंधार लोहा जिल्ह्यात पहिला आला पाहिजे, कारण एकच आमदार आहे. त्यामुळं माझ्या सर्व सहकाऱ्यांची आणि माझी पण जबाबदारी बनते की पक्षाला सभासद आधिक्य करून द्यावे. येणाऱ्या काही काळामध्ये सभासद नोंदणी गाव पातळीपर्यंत जाईल. आता आम्ही जिल्हा परिषद सर्कल निहाय एक कार्यक्रमाचं आयोजन करतोय आणि त्या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन सभासद नोंदणी करण्याचं आवाहन आपण केलेलं आहे आणि आज सभासद नोंदणीला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. मोठा प्रतिसाद निश्चित भविष्यात मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी नक्की आहे.
कंधार तालुक्यात उद्दिष्ट किती आहे? सभासद करण्याचे उद्दिष्ट किती?
नाही, उद्दिष्ट असं काही दिलेलं नाही, पण साधारणतः नांदेड जिल्ह्यामध्ये 1 लाखाच्या वर व्हावेत अशी अपेक्षा जरी असली तरी त्याच्यापेक्षा अधिक मला वाटते 5 लाखापर्यंत नांदेड जिल्ह्याची नोंदणी होईल किमान, आणि त्या दृष्टीनं खूप मोठ्या हालचाली सुरू आहेत. मी मुख्य देगलूर आणि नायगावच्या बाबतीतलाच सांगितलं, पण ते इतर तालुक्यातला आढावा आणखी मी घेतलेला नाही. आणि एक 2-4 दिवसामध्ये राष्ट्रवादीचे वेगवेगळे कार्यक्रम आहेत आणि त्या निमित्तानं आढावा घेऊ आणि किमान 5 लाखाची नोंदणी नांदेड जिल्ह्यात होते.
कंधार तालुक्यात उद्दिष्ट किती आहे?
कंधार तालुक्यामध्ये 1 लाख किमान किमान 1 लाख झाले पाहिजे आणि ते होतील असं मला वाटतं.
त्यानंतर काल भाजपमध्ये 3 अध्यक्ष निवडण्याची पद्धत केली, त्यानुसार काही आपल्याला
तो त्यांच्या पक्षाचा विषय, त्यांच्यावर मी न बोललेलं पाहिजे. त्यांच्या त्यांच्या पक्षाची संघटनेची जी बांधणी करायची तर त्या त्या पक्षाला त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य काय करायचं तर त्यांच्या पक्षाच्या त्या धोरणानुसार त्यांनी केलं.
बूथ लेवल नियोजन चालू करणार आहे?
बूथ लेवलपासून नियोजन सुरू होईल. प्रत्येक बूथवर राष्ट्रवादी काँग्रेसचा बूथ प्रमुख राहील, अशा पद्धतीचं नियोजन पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये आपण करतोय. त्याच्यासाठी विस्तारकाची पण आपण नेमणूक करतोय. एका विधानसभेच्या मतदारसंघाला एक विस्तारक आणि जिल्ह्याच्या स्तरावर एक विस्तारक त्याला मॉनिटरिंग करण्यासाठी, अशा पद्धतीनं करून प्रत्येक बूथवर राष्ट्रवादीचा अध्यक्ष असला पाहिजे, बूथ प्रमुख असला पाहिजे, या पद्धतीने आमचं नियोजन सुरू आहे. माझी सर्व बंधू आणि भगिनींना विनंती आहे, माझ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सभासद मोहिमेच्या त्याच्यामध्ये आपण सर्वांनी भाग घ्यावा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिक अधिक सभासद त्या कंधार लोहा तालुक्यामध्ये करण्याचा आपण प्रयत्न करावा, अशा पद्धतीची विनंती आपल्या मार्फत सगळ्यांना मी करतोय.
किती दिवस?
आता आता मला तसे काही मुदत दिलेली नाही, परंतु स्थापनेच्या दिवसापर्यंत करावा असं आहे, तर त्यावेळेस चालेल.
त्याच्यामध्ये तुम्ही काय ऍप वगैरे काढले का मोबाईल?
ऍपचं सुद्धा मला वाटते त्याचं नाही, आता त्याचं पण बहुतेक एक 2-4 दिवसामध्ये ते आपण येईल.
डिजिटल युगामध्ये.
आणि मिस कॉल सभासद नोंदणी, ती पण आता सध्या मिस कॉल सभासद नोंदणी नाही आहे. फॉर्म भरणे, फॉर्म देणे आणि त्याच्यामार्फत सभासद. तर मिस कॉल झाल्यावर आणि ती संख्या वाढेल. तर ते मिस कॉलचं पण मला वाटते एक 4 दिवसामध्ये ॲप येईल. दुसरी त्यांची भूमिका की गोदावरी खोऱ्याचं जे पाणी वाहून जाते ते पाणी अडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असं त्यांचं मत आहे. आणि त्यांच्या मताला मी सहमत आहे की अंतेश्वरच्या बंधाऱ्याहून जाणारं पाणी अपर मन्याडमध्ये गेलं पाहिजे, लोअर मन्याडमध्ये गेलं पाहिजे आणि त्याच्यातून मग ज्याला पाहिजे त्याला पाणी आपल्याला तो उपलब्ध करून देण्याची गरज आहे. पण वारंवार काही लोक जे अशा पद्धतीने बोलतात ते अतिशय चुकीचं आहे.
नाही, पण सर-
मंडळीने अभ्यास करून बोललं पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा आहे.
भोसीकर
मला वाटते भोसीकर साहेबांनी याच्या संदर्भातली सगळी माहिती घेऊन त्यांनी आपलं मत मांडलेलं आहे आणि मला वाटतं की ते मत योग्य आहे.
नाही, पण ते असंही म्हणाले की सहकार मंत्र्यांची योजना मंजूर केली आहे ती रद्द करा आणि नदी जोड.
बा, नदी जोड प्रकल्पाच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारची भूमिका आहे. मी त्यांच्याबद्दलचं जे स्टेटमेंट वाचले त्याच्यामध्ये असं रद्द करा ते कदाचित म्हणाले असतील, परंतु त्यांनी अपर मन्याडमध्ये याचं पाणी सोडलं पाहिजे ही भूमिका मांडलेली आहे. आणि मी पहिल्या दिवशी आपल्यालाही मुलाखत देताना हीच भूमिका मांडली होती की अपर मन्याडमध्ये आणि लोअर मन्याडमध्ये पाणी सोडलं पाहिजे, त्यामुळं गोदावरी खोऱ्यातलं पाणी वाहून जाणारं आपल्या धरणाला मिळेल आणि मन्याडच्या माध्यमातून सगळ्या भागाला सुजलाम सुफलाम येईल.
धन्यवाद.